करता करता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी
दुःख करता वार्ता विघ्नाची, प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी माळ मुक्ता फळांची.
सर्वांगी सुंदर कंठी झळके
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, मात्रे मन कामना पूर्ती.
जय देव दर्शन मात्रे माने
जय देव जय देव.
देव जय रत्नाकश परा गौरी चंदनाची उटी
रत्न कोरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभतो भरा,
हिरे फुले चरणी घागरिया. जय देव जय देव जय दर्शन मात्रे माने
जय देव जय देव जय मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय. गणेश उत्सवामध्ये येस न्यूजनं जे पर्यावरणपूरक गणपती म्हणतो ती जी मूर्ती या ठिकाणी स्थापन केलेली आहे, त्याच्यामुळे पूर्ण पर्यावरणाचं संरक्षण तर होणार आहेच आणि आपण असंच एक मार्गदर्शन आणि एक आपली news, एक मेसेज आपण देतोय सोलापूरकरांना, हा एक चांगला मेसेज आपण इथून देतोय आणि त्यामुळे सगळ्यांनी या पर्यावरणपूरक गणपतीची स्थापना करून असं गणपती उत्सव साजरा करावा असं मी नक्कीच म्हणेन. त्यासोबत Solapur हा आता म्हणजे असं मी म्हणेन की जगा जगभरामध्ये एक नावाजलेलं शहर असं होऊ लागलेलं आहे. त्यामध्ये सगळ्या सोलापूरवासियांचा त्यामध्ये हातभार आहे. तसंच येस न्यूजचाही जगभरामध्ये सोलापूरच्या प्रत्येक news पोहोचवण्याचा एक मोलाचा वाटा आहे, कारण Facebook माध्यमातून, युट्यूब माध्यमातून जगभरामध्ये जेवढे सोलापूरकर आहेत ते सगळे सोलापूरकर ही yes news चॅनल आणि येस न्यूजचे जे बाईट्स असतील किंवा जे काय तुम्ही इथून सादर करता त्या सर्व सादरीकरण ते जगभरामध्ये बघत असतात. त्यामुळं सोलापुराला जगभरामध्ये बसवण्याचं काम हे मी नक्कीच म्हणेन की येस न्यूजनं केलेलं आहे. सोलापुरामध्ये नवनवीन उद्योग येत आहेत, नवनवीन स्टार्टअप येत आहेत, नवनवीन बिझनेस येत आहेत, फॅक्टरीज येत आहेत. या वर्षाच्या मी गणेशोत्सवामध्ये गणपत गणरायाला हेच सांगड घालेन की असंच Solapur सोलापुराची भरभराट हो, असेच भरपूर उद्योग यावं, भरपूर रोजगार निर्मिती व्हावी. आणि जसं I T इंडस्ट्रीचा प्रस्ताव सध्या सोलापूरमध्ये आहे, नवीन एम I D C सोलापूरमध्ये येत आहे, तर असे नवनवीन उद्योग लवकर लवकर सुरू व्हावे आणि पुढच्या वर्षीच आम्हाला त्या नवनवीन उद्योगामध्ये पाहायला मिळावं असं मी गणेश चरणी प्रार्थना करतो.